नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पी एम आर डी यांच्या संयुक्त विद्यमानानं जो चौदा तारखेला जो प्रारूप आराखडा टाकलेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस आम्हाला ही news कळाली की पालिकेच्या पहिल्या मजल्यावर डिस्प्ले लावलेला आहे, तर आमची धांदल उडाली पूर्णपणे. तर म्हणजे वाकड सर्वे नंबर एकशे सत्याहत्तर, शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी या सुधारित जो प्रारूप आराखडा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने टाकलेला आहे, तर याच्यामधून जो नवीन डीपी चाललेला आहे तर हा सर्वसामान्य माणसाच्या घराहून जातो. आता विकास करताना जर पाहिलं, शहराचा विकास जरूर करावा, आमचा विकासाला विरोध नाही, आमचा विरोध आहे की सर्वसामान्यांच्या घरावरून तुम्ही रस्ता काढून विकास करू नका. तर याच्यामध्ये जे घरं जातात तर हे कुठं मोठे तालेवर नाहीत, हे सर्वसामान्य कुटा कुटुंबातील गोरगरीब जनता आहे, ज्यांचं हातावरचं पोट आहे, ज्यांनी सोनं नाणं मोडून कर्ज काढून त्या रितसर जागा खरेदी केल्या. आता रितसर जागा खरेदी केल्या, त्यावर छोटंसं आपलं इवलंसं घर बांधलं आणि घर बांधत असताना ही गेली पाठीमागच्या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही या ठिकाणी वास्तव्यास आहेत. मग सर, हे ज्यावेळेस सर्वे करतात त्यावेळेस पालिकेचे अधिकारी असेल, प्रशासन असेल किंवा इथलं कुठलंही राजकीय सत्ता असेल, यांना माहीत असावं लागतं की ज्यावेळेस हे सर्वे होतो, विना सर्वे करता ह्यांनी का झोपेत असताना डीपी टाकलाय का, असं मला प्रश्न विचारायचा आहे. एक तर ह्यांचा सॅटेलाइट सर्वे झाला असावा किंवा यांनी अधिकाऱ्याला पाठवून सर्वे टाकला असावा, मग त्यांना हे घरं दिसले नाहीत का, कांदळे होते त्यावेळेस, हा प्रश्न मला शासनाला आणि त्या सत्ताधाऱ्यांना विचारायचा आहे.
हा, बरं, एकंदरीत आता आपण ज्या मागण्या करण्यात आल्या आहेत डीपी प्लॅन रद्द, तर ह्या ज्या मागण्या करण्यात आल्या त्या मागण्या विचार करून डीपी प्लॅन रद्द होईल असं आपल्याला वाटतं?
नक्कीच व्हायला पाहिजे डीपी प्लॅन रद्द, कारण हा डीपी प्लॅन नियोजित नव्हता. हा नवीन आराखड्यानुसार सुधारित आराखडा दोन हजार पंचवीस ला हा नव्याने टाकण्यात आलेला आहे. जर तुमचं एखादा डीपी टाकायचा आहे तर गेली वीस पंचवीस वर्ष तुमचं प्लॅनिंग असायला पाहिजे. अचानक तुम्ही प्लॅनिंग करताय आणि सर्वसामान्यांच्या घरावरून टाकताय, याच्या मागचं काय की बिल्डरला तुम्ही मोकळं सोडलं. सगळ्यात महत्वाचं याला चौबाजू नसल्याचा पर्याय आहे. जो पहिला पर्याय आहे की जो दत्त मंदिर रोड आहे जो पंचेचाळीस मीटरचा आहे, जो दत्त मंदिर रोड हा पंचेचाळीस मीटरचा आहे, तो कमीत कमी मोठा आहे. त्याच्यानंतर दुसरा जो रोड आहे तो काळा खडक रोड आहे, तो पण जवळजवळ चोवीस मीटरचा आहे. पाठीमागून चौधरी पार्काकडनं एक रोड जातो आणि एक यमुनानगरकडनं एक अठरा मीटरचा रोड जातो.
उपस्थित जमलेले सर्व माझे बंधू आणि भगिनी या सर्वांचं मी स्वागत करतो. मंचकावरील सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, सर्व प्रतिष्ठित यांचंही मी मनापासून स्वागत करतो. सर्व महामानवांना अभिवादन करतो. आणि आजची जी आपली ही काही बैठक आहे, सभा आहे, जे काही महापालिकेने प्रारूप विकास आराखडा जो डिक्लेअर केलेला आहे तो प्रारूप आहे, तो फायनल नाही आहे. आणि अशा आराखड्यामध्ये जे काही आपल्या घरांवरनं रस्ते दाखवलेले आहेत, चोवीस मीटरचे दोन रस्ते की ज्या रस्त्यांमुळे आपल्या हजारो घरं बाधित होणार आहेत, त्याबाबतची आपली ही बैठक आहे आणि आपल्या सर्वांच्या एकजुटीला निश्चितच न्याय मिळेल. आणि मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं आपल्या सर्वांना आश्वासित करतो की कुठल्याही आपल्या इथल्या नागरिकाला मी बेघर होऊ देणार नाही. रस्त्यांची गरज आहे का तर शंभर टक्के आहे, विकासाची गरज आहे का तर आहे, पण तो विकास, ते रस्ते हे मोकळ्या जागेतनं झाले पाहिजे आणि नियोजित झाले पाहिजे. आणि आत्ता ज्या पद्धतीने प्रारूप विकास आराखड्यामध्ये जे जे रस्ते दाखवलेले आहेत की ते रस्ते पाहिले आपण तर बऱ्याचशा कॉलन्यातल्या घरांवरनं गेलेले चोवीस मीटरचे जे रस्ते आहेत आणि जिथे रस्त्यांची गरज नाही आहे म्हणजे त्याला पर्यायी रस्ता आहे अशा ठिकाणी पण घरांवरनं रस्ते दाखवलेले आहेत. तर निश्चितच मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो की ह्या कुठल्याही प्रकारचा आपल्या या परिसरातील नागरिकांवर अन्याय होणार नाही, कुणाच्याही घरावरून रस्ता जाणार नाही, कुणाच्या घरावर बुलडोजर फिरवला जाणार नाही आणि कुणालाही बेघर केलं जाणार नाही, असं मी माझ्या वतीनं आणि समस्त इथे बसलेले सर्व पदाधिकारी, सर्वच पक्षाचे पदाधिकारी आहेत, यांच्या वतीनं मी तुम्हाला जाहीर आश्वासित करतो की या रस्त्यांचं नियोजित नियोजन आपण बदलून कुणाच्याही घरावरनं रस्ता जाणार नाही, कुणाचंही घर बेघर होणार नाही, अशाच पद्धतीचं नियोजन करून आपण हे जे काही प्रारूप विकास आराखड्यामधील जे रस्ते आहेत ते रस्ते आपण कॅन्सल शंभर टक्के करू असं मी तुम्हाला आश्वासित करतो. कुणालनी आणि माझ्या अगोदर RaoSaheb असतील, धर्मपालजी असतील, सगळ्याच नेत्यांनी, जठार काका असतील, सगळ्यांनीच अगोदर तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्या सर्वांना एकच कळकळीची विनंती आहे की कुणी आपल्या स्वतःचं मार-, मानसिक आणि शारीरिक संतुलन बिघडू देऊ नका, कारण हे सगळं होत असताना बरेच जण काही अफवा उठवतात, काही बऱ्याच गोष्टी नवीन नवीन मा-, येतात आणि सांगितलं जातं, व्हॉट्सअपवर हे आलंय, कॉर्पोरेशननी ते सांगितलंय, ह्यांनी हे सांगितलंय, असं कुठल्याही पद्धतीचं होणार नाही. आणि हे सरकार हे विकासाचं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे, महायुतीचं सरकार, माननीय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे सामान्य जनतेचं सरकार चालवणारे नेते आहेत आणि कधीही सामान्य जनतेला ते बेघर करणार नाही, रस्त्यावर येऊ देणार नाही, असं मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो. आणि हा काही जो प्रारूप विकास आराखड्यामधील जे काही चुकीच्या पद्धतीने रस्ते दाखवले गेलेले आहेत ते आपल्या सर्वांच्या एकजुटीने आणि नियमाने नियमाने आपण ते सगळे रस्ते रद्द करू आणि रद्द करून आपण आपल्या घरांवरची जी टांगती तलवार आहे ती कायमस्वरूपीची आम्ही घालवण्याचा प्रयत्न करू, असंच मी तुम्हाला आश्वासित करतो. फक्त सर्वांना एक विनंती आहे की आपण सर्वांनी कुणाल सर्वांनी इंडिव्हिज्युअल हरकती घ्यायच्या, एकत्रित न घेता इंडिव्हिज्युअल प्रत्येकाने हरकती घ्यायच्या. हरकती घेतल्यानंतर आपण कायदेशीर लढा लढून आणि कायदेशीर लढा लढून आपण ह्या सगळे हे जे काही आपल्या घरांवरनं रस्ते जातात ते रस्ते रद्द करण्याचं मी पुन्हा एकदा आपल्याला आश्वासित करतो. आणि पुनश्च एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या माय माता भगिनींनी, वडीलधारी मंडळींनी, मित्रांनी कुठल्याही प्रकारचं शारीरिक आणि मानसिक तणाव त्रास करून घेऊ नका. कुणाच्याही घरांवरनं हा रस्ता जाणार नाही, कुणालाही बेघर केलं जाणार नाही, एवढंच मी तुम्हा सर्वांना आश्वासित करतो. तुमची जी ही एकजूट आहे ही एकजूट अशाच पद्धतीने पुढील काळामध्येही अशीच राहू द्या. कारण आत्ता पाहिलं की विकास करत असताना जिथं शक्य आहे तिथे आपण लोकांनी स्वतःहून जागा काढून दिलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही नागरिकांना आम्ही बेघर होऊ देणार नाही, भूमिहीन होऊ देणार नाही, असंच आश्वासित करतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. अशीच एकजूट आपल्या सर्वांची राहू द्या आणि हा लढा मी जोपर्यंत आपले हे रस्ते रद्द होत नाही तोपर्यंत मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असू, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
तर चौबाजून रस्त्याचं जाळं असताना मग सर्वसामान्य माणसाच्या घराहून का, हा प्रश्न मला पडलेला आहे. तर प्रत्येक माणसाला या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे.
एवढे पर्यायी मार्ग असताना केवळ नागरिकांचं नुकसान होईल, गोरगरीब बेघर होईल या हेतूने डीपी प्लांट टाकण्यामागे महापालिकेतलं आता संबंधित जे कोणी विभाग असेल त्याचे एक षडयंत्र तर नाही ना?
शंभर टक्के षडयंत्र असणार आहे त्याच्यामध्ये की हे ज्यावेळेस डीपी पडतो केवळ टीपी आराखडा तयार केला जातो. आमची जागा मुळातच प्राधिकरणाची आहे, पण ज्यावेळेस प्राधिकरण पडलं त्यावेळेस शेतकऱ्याकडनं आम्ही जागा खरेदी खताने घेतल्या. ह्या जागा जर त्यावेळेसच शासनाने जर थांबवल्या असत्या तर आम्ही कोणी जागा घेतल्याच नसत्या. जागा घेऊन त्यावेळी आम्ही घर बांधलं आणि जेवढ्या पालिकेने मला लाईट असेल, पाणी असेल, ड्रेनेज लाईन असेल, सगळ्या सुविधा प्रोव्हाइड केल्या. केल्यामुळे आमची एरिया वाढत गेली आणि त्यामुळे आम्ही पुढे चालून येते सगळे जे कर असेल, मग शासनाचं तुमचं टॅक्स असेल, लाईट बिल असेल, इतर कर टॅक्स असेल, आम्ही भरत गेलो, त्यामुळे आम्ही निश्चिंत होतो. पण अचानक आमचं सगळ्यांच्या झोपा उडाल्यात, त्यामुळे सगळं कुटुंब भयभीत झालंय आणि ते सगळे माणसं बेघर होतील. आत्महत्या केल्याशिवाय तर पर्याय नाही.
शासनाकडे काय पर्याय होता त्यावेळेस?
त्यामुळे भरपूर पर्याय होते शासनाकडं. रस्ता मोकळा, बरेचशा जागा मोकळ्या होत्या, भूखंड मोकळा होता. मला वाटतं मोकळ्या भूखंडातून अजून भूखंड पाठीमागं मोकळा आहे त्यातून जावा. जे पाठीमागं गार्डनचं आरक्षण टाकले त्या गार्डनच्या आरक्षण त्यांनी रस्ता टाकावा. विकासाला आमचा मुळात विरोध नाहीच, या शहराचा विकास झाला पाहिजे, पण गरीबाचं घर तोडून, संसार तोडून, लेकरं बाळं रोडवरती आणून संसार नाही झाला पाहिजे.
ही आमची तिथल्या सत्ताधाऱ्याला असेल, पालिकेतल्या प्रशासनाला असेल, मुख्यमंत्री साहेबांना असेल, नगररचना विभागाला असेल, सगळ्यांना आमची तीव्र हरकत आहे.
एकीकडे बघितले जे तुमच्या हळूहळू चाललेली ज्या दिवसापासून डीपी आराखडा तयार झाला, पालिकेकडे असेल, मंत्रालयामध्ये असेल, विविध ठिकाणी विविध राजकीय नेत्याशी आपण संपर्क करतो, याच आपल्या धावपळीची दखल घेत आज आपल्या छोटेसे रहिवासींची मिटिंग आली. त्या मिटिंगला आपल्या कार्यकर्त्यांतून चिंचवड विधानसभेचे आमदार शंकरभाऊ जगताप आले होते, त्याकडे कसं
सुरुवातीला सर आम्ही सव्वीस तारखेला आमच्या कॉलनीतले सगळे माणसं आम्ही एकत्रित आलो, त्यांच्यावर टॅक्स पावती आम्ही कलेक्ट केला, मिळकत क्रमांक टाकला, रितसर पालिकेमध्ये नगररचना विभागात जाऊन तिची हरकत घेतली. त्याच्यानंतर मी स्वतः मंत्रालयामध्ये जाऊन मुख्यमंत्री साहेबांच्या तिथं स्वयंसहाय्यक असतील त्यांच्याकडे मी चार सबमिशन केला. नगररचनाचे Eknath Shinde साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र त्यांच्याकडे अर्ज सबमिशन केला. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेबांकडे अर्ज सबमिशन, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा यांना मी निवेदन दिलेलं आहे. नक्कीच आमचा विचार करावा असं मला वाटतं. आणि ही जी धावपळ चालू आहे, आज आमच्याकडं चिंचवड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार शंकर शेठ आले, यांनी आम्हाला आश्वासित केलं की कुणाचंही घर आम्ही पडू देणार नाही, कुणालाही बेघर करणार नाही आणि घर तोडून आम्हाला विकास करायचाच नाही, आधी तुम्ही महत्व देत असे आश्वासन दिलेले आहे.
एकीकडे चऱ्होलीमध्ये जो डीपी आराखडा तयार झाला होता, दुसरीचे आमदार महेशदादा असतील त्यांनी तो रद्द केला. त्याच प्रकारे शंकरशेठ जर शंकरशेठ लढा लढतील असं तुम्हाला खात्री आहे?
आम्हाला खात्री आम्हाला खात्री शंकर शेठ ज्याप्रमाणे महेश दादांना गाव ग्रामस्थांना घेऊन तिथल्या भूमिपुत्रांना घेऊन जो डीपी आराखडा रद्द केलाय त्याचप्रमाणे आम्हाला सर्व गोरगरीब जनते मायबापाला सर्व एकत्र घेऊन शंकर शेठ नक्कीच हे डीपी टीपी रद्द करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
एकंदरीत आजच्या मीटिंगमध्ये काय काय मुद्दे ठरले?
आम्हाला शेठनं सांगितलं की जास्तीत जास्त हरकती घ्या, हरकत येऊन न्यायालयीन लढा लढू, जनहित याचिका दाखल करू आणि मी तुमचं इथून डीपी होऊ देणार नाही किंवा टीपी सँक्शन होऊ देणार नाही आश्वासन दिलं. प्रमुख या ठिकाणी बरेचसे कॉलनीतील जे रहिवासी आहेत ज्यांचं तोंडचं पाणी पळालंय, लेकरा बाळासहित महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या, सगळे लोक त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं. हा एकीचा लढा होता, हा कुठला राजकीय व्यासपीठ नव्हतं, कुठली सामाजिक सभा नव्हती, हे आमचा चळवळीचा विषय नसून हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, गोरगरीब जनतेचा प्रश्न आहे. सुखी संसार व्हावेत क दुःखी संसार व्हावेत तर ह्याचं बी शासनाने ती दखल घेतली पाहिजे. आणि आम्हाला पीडितांना जे आमचे घर बाधित होतात आम्हाला न्याय हवाय आणि न्यायाच्या भूमिपुट आम्ही एकत्रित आलो. जर उद्या चालून जर आमच्या घरावर जर डीपी यांनी काढलाच तर महाराष्ट्रात नव्हे तर पूर्णपणे आम्ही सर्व राज्यभरात तीव्र आंदोलन छेडू, पीसीएमसी वती मोर्चा काढू, आंदोलन काढू, एकही नेत्याला फिरू देणार नाही. कारण घर आमचं महत्वाचं आहे, आमचा चिल्या पिल्याचा खोपा महत्वाचा आहे. आमचं घर टिकलं तर आमचा श्वास जिवंत राहणार आहे, जर आमचं घर नाही टिकलं तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही.
एकीकडे तुमच्या तुम्ही जी धावपळ करताय त्याची दखल आज सर्व रहिवाशांनी घेतली, तुमच्या त्या हत्येवर तर हजारो रहिवासी त्या ठिकाणी जमा झाले, त्या सर्वांना तुम्ही काय मेसेज द्याल?
मी त्यांना एकच सांगू इच्छितो, आपली ही जी न्यायालयीन प्रक्रिया असेल, हरकतीची प्रक्रिया असेल, आपण ह्याला लढा देऊ.